नमस्कार, मी doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist. पुन्हा एकदा तुमच्या एका कॉमन प्रश्न, डायबेटिक रिव्हर्सलची जर्नी सुरू झाली रे झाली किंवा डायबिटीस झाला रे झाला की बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की डॉक्टर आम्हाला आता गोड नाही खायचं तर फळांचं काय करायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 सेफ फ्रूट्स सांगणार आहे की जे तुम्ही बिनधास्त खाऊ शकता, जे डायबेटिक पेशंट्सला बेनिफिशियल पण आहेत, तुमच्या शुगर लेवल पण त्याच्यामुळं वाढणार नाहीत, राईट. सो हे कुठले फ्रूट्स आहेत, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण थोडंसं बघायचा प्रयत्न करणार आहोत. तर जनरली असं म्हणतात की फळांचं किंवा कुठलाही आपण वापर करतो तर ज्या फळांचा किंवा ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो ती फळं डायबेटिक पेशंट्सनी खाल्ली नाही पाहिजेत किंवा ते पदार्थ खाल्ले नाही पाहिजेत. सो ग्लायसेमिक इंडेक्स हा जेव्हा आपण मेजर करतो तर असं म्हणतात की ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स 55पेक्षा जास्त आहे, अबोव्ह 55 आहे, ती फळं थोडीशी आपल्या शुगर लेवल वाढवतात. 55 ते 65च्या दरम्यान ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स असतो ती आपली शुगर माइल्ड लेवलवरती वाढवतात, ही कधीतरी खायला हरकत नाहीत. आणि ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स अबोव्ह 65 आहे, 65पेक्षा जास्त आहे, ती फळं तर डायबिटिक पेशंटनी शुगर कंट्रोल असतोपर्यंत पूर्णपणे अवॉइड केली पाहिजेत. सो आपण आत्ता जी फळं बघतो या सगळ्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा बिलो 55 किंवा बिलो 55 आहे अशी फळं. तर त्यातलं सगळ्यात पहिलं, सगळ्यात जे सेफ आणि येऊ शकतं पर्टिक्युलर उन्हाळ्यामध्ये जे येतं ते म्हणजे स्ट्रॉबेरीज किंवा कुठल्याही पद्धतीच्या बेरीज, ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप लोअर साईडला असतो. त्यामुळं तुमच्या खाण्यामध्ये तुम्ही सगळ्यात जर का सेफली कुठलं वापरू शकता सफरचंद किंवा ह्याच्यापेक्षा पण ते म्हणजे ते बेरीज, आणि आपल्याकडे येणारी त्यातल्या त्यात असेल तर स्ट्रॉबेरी. त्याच्यानंतर जे इझिली मिळणारं, अफोर्डेबल आणि सगळीकडे असणारं आहे ते म्हणजे ग्वावा किंवा पेरू. पेरूमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, ते आपल्याला भरपूर चावून चावून खायला पण मिळतं आणि इझिली ते कुठेही अवेलेबल आहे आणि अफोर्डेबल कॉस्टमध्ये पण आपल्याला ते मिळू शकतं. तर दुसरं जे माझ्या दृष्टिकोनातून नंबर लागतोय तो पेरूचा. त्याच्यानंतर मग येतं आहे ते पेर येतं किंवा सफरचंद. पेर आणि सफरचंद हे पण आपल्याकडे इझिली अवेलेबल होतात. फक्त फळं खाताना आपण सगळ्यांनी एका गोष्टीचं प्रिकॉशन घ्यायचं आहे, कारण बऱ्याच जणांना फळं म्हटल्यानंतर बरेचसारखे माझे पेशंट्स म्हणतात की मग डॉक्टर फ्रूट ज्यूस नाही चालणार का, मी फळांचा ज्यूस घेतो. आम्ही सकाळी बऱ्याच वेळाला स्मूदी सांगतो तर स्मूदी अवॉइड करून काही लोकं फळांचा ज्यूस प्रेफर करतात. तर माझं त्या सगळ्या पेशंटना सजेशन राहील की फळांचा ज्यूस जेव्हा आपण करतो त्यावेळी त्याच्यातलं फायबर आपण वेगळं करतो, त्यामुळं त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स नाही वाढत, त्याचा ग्लायसेमिक लोड वाढतो. त्यामुळं फळं शक्यतो पिऊ नका, फळं तुम्ही जशी आहेत तशा पद्धतीनं खाण्याचा प्रयत्न करा. आणि अजून एक गोष्ट मला याच्यात ॲड करायची आहे की फळां जिथं जिथं शक्य आहे, जिथं जिथं पॉसिबल आहे त्या फळांची साल काढू नका. काही काही जण मी बघतो की ते सफरचंद किंवा त्याची साल काढून टाकतात, तर तिथं तुम्ही साल नाही काढायचे. ते सफरचंद असेल किंवा कुठलंही फळ जर का शक्य असेल तर ते सालीसकट खाल्लं तर त्याच्यामध्ये पोषणमूल्य जास्त आहेत, त्यात फायबर पण भरपूर प्रमाणात असतं. आणि फळं वापरताना बरेच जण हा म्हणतात की ते पेस्टिसाईड आहे किंवा हे, तर माझं म्हणणं आहे की थोडंसं सॉल्ट, गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून तुम्ही जर का फळं हे केली तर बऱ्यापैकी पेस्टिसाईडचा जो इम्पॅक्ट आहे तो आपल्याला कमी करता येतो. शक्यतो लोकल व्हेंडर किंवा शेतकरी टू ग्राहक, डायरेक्ट शेतकऱ्याकडून जिथून आपल्याला घेता येते अशा पद्धतीची फळं वापरली तर तुम्हाला मिनिमल पेस्टिसाईडचा त्रास त्याच्यामध्ये होऊ शकतो. अजून एक जे फळ इझिली आपल्याला मिळू शकतं, जे तुम्ही सलाडमध्ये पण वापरू शकता किंवा फळांमध्ये पण हे करू शकता, ते म्हणजे डाळिंब. डाळिंब किंवा पोमेग्रेनेट ज्याला आपण म्हणतो हे इझिली आपल्याला अवेलेबल होऊ शकतं, खायला पण चांगलं लागतं, त्यात गोडवा पण आहे चांगला आणि त्याचा ग्लायसेमिक इंडेक्ससुद्धा बिलो 55 आहे. सो डाळिंबाचा तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं वापर करू शकता. कुठलंही फळ जेव्हा आपण वापरतो, कुठलंही फ्रूट जेव्हा वापरतो तर शक्यतो हे उपाशी पोटी घ्यावं असं म्हणतात. जेवल्यानंतर फळं नाही खाल्ली पाहिजेत. फळं जर का जेवल्यानंतर खाल्ली तर त्याचं फळांमध्ये फ्रुक्टोज नावाचा जो घटक असतो हा परत एक तासांनी किंवा 2 तासांनी ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होतो. सो तुम्ही जर का ते जेवणाच्या अगोदर किंवा सकाळी ब्रेकफास्टच्या अगोदर किंवा संध्याकाळी 5 ते 6च्या या वेळेत जर का तुम्ही फळांचा वापर केलात आणि ती फळं जर का तुम्ही खाल्ली तर ती तुमच्यासाठी जास्त उपयोगाची ठरू शकतात. आणि असं म्हणतात की फळंसुद्धा ना त्याच्या टेस्टनुसार तुम्ही घेतली पाहिजेत. म्हणजे एक आंबट फळ घेतलं, एक गोड फळ घेतलं, एक पाणी जास्त असेल असं न करता पाणी असलेली फळं किंवा एकाच टेस्टची एकाच ह्याची फळं तुम्ही जर का वापरलीत तर ते जास्त चांगल्या पद्धतीनं आपल्याला हे करता येऊ शकतं. आणि असं आम्ही शक्यतो म्हणतो की अशा पद्धतीची फळं वापरा ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे आणि जी सीझनल आहेत, रिजनल आहेत, जी त्या सीझनमध्ये येतात, जी रिजनमध्ये येतात ती फळं आपण वापरली पाहिजेत. अजूनही जर का कुठला आपण सेफर ऑप्शन म्हटला तर ओलं खोबरं हा पण एक याच्यामध्ये येऊ शकतो. ड्रायफ्रूट्समध्ये भिजवलेले बदाम किंवा नॉर्मल बदामसुद्धा ड्रायफ्रूट्समध्ये आपल्याला वापरायला हरकत नाही. सो ड्रायफ्रूट्सचा विचार करायचा झाला तर शुगर जोपर्यंत तुमच्या कंट्रोलमध्ये येत नाही आहे तोपर्यंत बदाम किंवा अक्रोड हे तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर शुगर कंट्रोल आल्यानंतर थोडाफार काजूचा वापर तुम्ही करू शकता. थोडंफार तुम्ही जे काळे मनुके आहेत किंवा हे आहेत हे पण तुम्ही शुगर कंट्रोल आल्यानंतर वापरू शकता. केळ किंवा पपई ही जी फळं पर्टिक्युलरली इझिली आपल्याकडे अवेलेबल होतात शुगर कंट्रोल आल्यानंतर, कारण केळाचा पपईचा साधारण 56 ते 65 म्हणजे 55 ते 65 दरम्यान ग्लायसेमिक इंडेक्स येतो. त्यामुळं शुगर नॉर्मल आल्यावर किंवा आठवड्यातून एखाद दुसऱ्या वेळेला केळ किंवा पपई ही फळं कट करून इतर फळांच्या बरोबर खायला हरकत नाही. एखादं जर का तुम्हाला गोड फळ कधी खाण्याचा ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे ते जर का तुम्हाला खाण्याची इच्छा झाली तर ती फळंसुद्धा तुम्ही इतर फळांच्या बरोबर मिक्स करून खावा. सो कलिंगड मला खायचं आहे किंवा हे खायचं आहे तर एखादं कलिंगडाचं एक दोन फोडी मी घेतल्या आणि त्याच्याबरोबर लो GI किंवा कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेली फळं त्याच्यावर मिक्स केली, त्याच्यावर छान जर का मी ओलं खोबरं टाकलं तर ते फायबर त्याच्यामुळं गेल्यामुळं त्या कलिंगडाचं मधून असलेला जी शुगर आहे ते आपलं शरीर इझिली डायजेस्ट करू शकतं. त्यातून अजून एक टिप मी तुम्हाला जाता जाता देऊ इच्छितो की कधीच चुकून तुम्हाला गोड फळ खायची इच्छा झाली, गोड फळ आलंच तर ते बराच वेळ तोंडामध्ये ठेवून भरपूर वेळा ते चावून चावून खावा. म्हणजे तुम्ही कधी चिक्कू खायचा आहे, तुम्हाला पुढं जाऊन कधी आंबा खायची इच्छा झाली किंवा हे करायची इच्छा झाली तर ते फळ तर अख्खं खायचंच आहे, पण ते बराच वेळ तोंडामध्ये ठेवून ते भरपूर वेळाला चावून चावून जर का तुम्ही खाल्लत तर ते शरीराला डायजेशन करायला सोपं होतं आणि खूप जास्त शुगर तुमच्या शरीरात वाढत नाही. सो फळांच्याबद्दल जे काही मिथ तुमचं होतं ते I hope तुमच्या याच्यात दूर झालं असेल. आणि बिलकुल फळं बंद करू नका. फळं हे आपला लाईफ सोर्स आहे असं म्हणतात. डायबेटिक पेशंट्स, ब्लड प्रेशर किंवा वजन ज्यांना नियंत्रणात ठेवायचं आहे त्यांनी फळांचा आपल्या खाण्यामध्ये मुबलक वापर केला पाहिजे. योग्य टेक्निकनी आणि योग्य पद्धतीनं जर का फळ खाल्लं तर फळांसारखं सुंदर न्यूट्रिशन देणारं, आपलं पोट भरवणारं आणि आपल्याला आपल्या हेल्थला किंवा आपल्या हेल्दी फॉरेवरच्या जर्नीमध्ये आपल्याला निरोगी राहायला मदत करणारं दुसरं कुठलं साधन असू शकत नाही. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जरूर या डायबिटीज फ्री फॉरेवरच्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे सो that माझ्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत तुम्हाला मिळू शकतील. मॅक्सिमम डायबेटिक लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आहे. अजूनही तुम्हाला असे काही तुमच्या मनात प्रश्न असतील, त्याची उत्तरं तुम्हाला माझ्याकडून हवे असतील तर जरूर तुम्ही खाली चॅटबॉक्समध्ये टाईप करू शकता. आता जी काही माहिती मी तुमच्यावर पोहोचवतोय ही आत्तापर्यंत तुमच्यासारख्या बऱ्या होत असलेल्या, बऱ्या झालेल्या पेशंटनीच विचारलेले प्रश्न होते आणि म्हणून हा सगळा व्हिडिओ आणि हे सगळं नॉलेज सिरीजची आपण सुरुवात केलेली आहे. चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.